रवी न्यूज नाइन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे किती फूट पाणी आहे पाणी सात फूट आहे सात फूट आहे आता रस्त्यावर फुटाची पातळी आहे काल पातळी वाढलेली आहे रस्त्यावर पाणी पाच फूट आहे आता मग आता काय उपाययोजना काय गव्हर्नमेंट काय केल्या उपाययोजना काही सगळं केलं नाही के गव्हर्नमेंट मग कोण येऊन गेलं इकडून इथं येऊन गेलेत गावाकडे कोण आले नाही आतमध्ये कोण आलेलं नाही बरं लोकांना काय बाहेर काढायसाठी काय संदेश दिलेत किंवा काय संदेश की मोबाईल हो काय फिरली होती गाडी नाही आलेली गाडी यायला अजून वाट नाही नाही वाट नाही बरं बरं आता इथून पुढे काय इथून पुढे काय पाणी पातळी वाढली की आता मग बाहेर ओढीनं बाहेर पडायचं ओढीनं बाहेर पडायचं ओके किती फूट पाणी आहे है? पाणी की चार पाच फूट आहे चार पाच फूट आहे मग तुम्ही आता कुठे चालला आहे का मिनिट कनेगावी भरतवाडी हे असे पूरग्रस्त दोन गावं आहेत की जे नदीच्या पात्रास संलग्न लग्न असल्याने ते पूरसदृश्य परिस्थिती दरवर्षी होतच असते त्या अनुषंगाने आज पण पाणी धरणातून सोडल्या कारणाने सकाळपासून आमच्या आरोग्य विभागातील समुदाय आरोग्य अधिकारी आमचे आरोग्य निरीक्षक तसेच आमचे आरोग्यसेवक व आशा वेळीच इथं उपस्थित राहून इथं गावातील ज्या गरोदर माता आहेत त्यांना त्यांची तपासणी करून त्यांना लवकरात लवकर स्थलांतरित करण्याबाबत आम्ही त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत तसेच गावातील साधारणतः पासष्ट कुटुंबे असे तीनशे लोकसंख्या असणारे हे जे काही गाव आहे यासारखे लागणारा जो औषध साठा वगैरे आहे याची उपलब्धता आपण गावामध्ये करून दिलेली आहे तरी आपत्तीजनक परिस्थितीमध्ये इतर काही जर का औषध उपचाराची गरज लागल्यास आरोग्य विभागाकडून आम्ही एकशे दोनच्या मार्फत ॲम्ब्युलन्सने पेशंटला आरोग्यसेवा देण्याची व्यवस्था करत आहोत तरी आरोग्य यंत्रणेबाबत आम्ही सर्व सतर्क आहोत तसेच इतर काय कारणं असतो इथं सर्पदंश कुत्र्यांच्या चाव्यामुळे रॅबीज संद्रु सदृश्य काही परिस्थिती उद्भवल्यास आपल्या आरोग्य केंद्रामध्ये ए आर व्ही तसेच ए एस व्ही साठासुद्धा पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे तरी इथं कुठल्याही प्रकारची आरोग्याची दुर्लक्ष होणार नाही याची आम्ही खात्री करत आहोत आणि व्यवस्थितरित्या सर्वांना आरोग्यसेवा देणे आम्ही बांधील राहीन